पोहे बनव.
तुला पोहे पाहिजेत टिफिनला? चालेल. आणि भाजी बरोबर भाकरी खाणार ना आता? कुंकू लाव, चहा घे. नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळचे सहा वाजून गेलेले आहेत. आता उठून झालेलं आहे पाच दहा मिनटं. घड्याळात वाजलेले आहेत साडेसहाला दहा मिनटं आहेत, म्हणजे सव्वा सहा पाच झालेले आहेत. मस्त अशी सकाळ झालेली आहे आणि मी सुद्धा आत्ता उठलेली आहे, कारण की काव्याची शाळा असते सकाळची सातची, त्यामुळे त्याला टिफिनची गरज असते. हो ना, सकाळ मस्त झालेली आहे. तर आता सकाळचे घाई इतकी असते की सकाळी डबे, त्यानंतर ओवीचा डबा, सगळं चालू असतं. तर मी थोडं अगोदर आत्ता तुम्हाला व्हिडिओ थोडं लेट हे केलेलं आहे. मी साडेपाचला साधारणतः उठलेले आहे, दररोज अशीच उठते. तर आता इथे हा चहा होतोय, त्यानंतर दूध झालेलं आहे आणि इडलीचं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि ओवीला, काव्यला आणि ओवीला टिफिनला इडली देण्याचं ठरलेलं आहे, पण ओवीला इडली तशी आवडत नाही, म्हणून आता काव्यासाठी मी इडली बनवते आणि मग ओवीसाठी तिने मला पोह्यांची ऑर्डर दिलेली आहे, आज कांदा पोहा हवा आहे म्हणून. परत आमच्या आहोंचं म्हणजे जेवण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा सकाळी जो ते ट्रेनिंगला जायच्या अगोदर नाश्ता करतात ती भाकरी व चपाती असते, तर आता ते सुद्धा करायचं आहे. तर आजचा रुटीन नक्की पहा मी सकाळचा की काय काय करते आज मी. आता उकडीची भाकरी करत आहे आणि इकडे इडली ठेवलेली आहे. तर आता इडली तरी इथे काव्यासाठी ठेवलेली आहे. सकाळची आता साडेसहा वाजलेले आहेत, इथे इडली होत आलेली आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे चटणी. तर चटणीसाठी मी इथे खोबरं आणि मिरची घेतलेली आहे तीन ते चार, आणि त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं, म्हणजे मस्त अशी इडलीची चटणी असते ती छान लागते. थोडंसं लिंबू पिळून घेते आणि त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, म्हणजे काय होईल, चवीला ना अतिशय सुंदर लागते ही चटणी. आणि मीठ टाकायचं आहे. कोथिंबीर टाकून घेतली आणि पाणी पाणी किती हवं तितकं टाकायचं आणि ही मस्तपैकी मिक्सरमधनं फिरून घ्यायचं. तर आता इथे मस्त अशी चटणी तयार झालेली आहे आणि अजून त्याला आपण एक तडका देणार आहोत. त्यानंतर इथे काव्यासाठी ज्या इडल्या केल्या होत्या त्या सुद्धा तयार झालेल्या आहेत. मस्त असं तेल ठेवलेलं आहे आणि राई टाकून घेतलेली आहे, छान अशी तडतडली आहे. त्यानंतर मस्त असा तडका बसलेला आहे.
इथे काव्य झालेला आहे तयार. सकाळची दिवाबत्ती चालू आहे. बघू काव्य, कुंकू लाव, कारण रिक्षा येईल आता. चहा घे. एक इडली गेलेली आहे पोटामध्ये. सकाळ सकाळ चहा आज घ्यायची टाइम मिळाला नाहीये त्याला, उठलाच नाही तर काय चहा घेणार. थांब एक मिनिट. किती देऊ इडली? इथे काव्याचा टिफिन झालेला आहे रेडी. ते इडलीचं चटणी हे होईल ना, नीट ठेवते. आता इथे काव्याचा टिफिन तर गेलेला आहे. त्याच्यानंतर आले वेळ आहोंची, मिस्टरांची. मिस्टर ट्रेनिंगला जातात सकाळ सकाळी साडेसातला. त्याच्या अगोदर भाकरी आणि सकाळची भाजी वगैरे काहीतरी लागते. तर इथे भाकरी, उकडपिठाची भाकरी मी बनवलेली आहे. मस्त अशी फुगा येणारी भाकरी असते. ही भाकरी दोन दिवस तुम्ही जशीच्या तशी ठेवली तरीसुद्धा नरमच्या नरम राहील. जास्त करून आगरी कोळी लोकांकडे ह्या भाकऱ्या असतात उकडीच्या. तर ही भाकरी मी मस्त अशी डब्बा येईपर्यंत फुगलेली आहे. तर भाकऱ्या तयार करून घेतल्या आणि मग त्याच्यानंतर ओली चटणीसुद्धा करायची आहे. तर आता मस्त अशी भाकरी तर तयार झालेली आहेत बघा. आठ नऊ भाकरी सकाळ सकाळ लवकर करून घ्यायला लागते, साडेसातपर्यंत वगैरे.
चटणी सुद्धा म्हणजे मिरचीचा जो ठेचा असतो तो सुद्धा बनवून ठेवलेला आहे, कारण की व्हेज जेव्हा जेवण असतं तेव्हा ठे जरासं तिखटपणा असेल तर जास्त चांगलं लागतं. इथे आता मसुराच्या भाजीला फोडणी देत आहे आणि इथे कारल्याची भाजी करायची आहे. त्यासाठी ही भाजी एक वेगळ्या पद्धतीची करतो आम्ही. तर अशा प्रकारे पाण्यामध्ये थोडीशी उकळून घेत आहे, म्हणजे अगदीच कडू लागणार नाही ही भाजी. तर आता ही मस्त की भाज्या बनवून घेते, कारण की मला जायचं आहे बाहेर, त्यामुळे सकाळीच सगळं जेवण वगैरे करून मग मला बाहेर निघायचं आहे. त्यामुळे तयारी घाईची चालू आहे.
पोहे बनव.
तुला पोहे पाहिजेत टिफिनला? चालेल. आणि भाजी बरोबर भाकरी खाणार ना आता? चटणी बरोबर? हा, चटणी बरोबर खाणार ना? माझ्या माऊला चटणी बनवले. तर अशा पद्धतीने ओवीनी पोह्याची तर मागणी परत केलेलीच आहे, तर त्यामुळे मी कांदा पोहे इथे बनवून घेते. कारण इतकी घाई झालेली आहे, बाहेर जायचं आहे नऊ वाजता आणि वाजलेले आहे सव्वा आठ. तर आता पोहे, हा चला चला. आणि इथे बघा कारल्याची भाजी होत आहे. इथे ओवीचं सुद्धा टिफिन तयार रेडी झालेला आहे. हे पोहे बनवलेले आहेत तिच्यासाठी. ओवी सुद्धा झालेली आहे तयार. जायचं इथे कशाला, स्कूलला तर जायची वेळ झाली ना बेटा. हे आहे ओवीच्या स्कूलचं ड्रेस. आणि वाजलेले आहेत पावणे नऊ. अजून माझं आवरलेलं नाहीये, घाई झालेली आहे, तरी पण प्रयत्न करते. अजून एक पुलाव भात व्हायचा आहे, ते झाल्यानंतर मग माझी निघण्याची घाई होईल परत. सकाळचे वाजलेले आहेत पावणे दहा. तर जेवण सगळं तयार झालेलं आहे, त्याचप्रमाणे नाश्ता झालेला आहे, मुलं शाळेत गेलेली आहेत, मिस्टर सुद्धा आता ऑफिसला गेलेले आहेत. तर मी काय काय बनवलं तुम्हाला आज दाखवणार होते, तर ते तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगाच. इथे झालेले आहेत तयार इडली, सकाळचा नाश्ता म्हटलं तर. त्यानंतर इथे पुलाव बनवलेला आहे, व्हेज पुलाव. त्यानंतर मसुराची आमटी, इथे ही चटणी झाली होती इडलीची. त्यानंतर मिरचीचा ठेचा, कारल्याची भाजी आणि कांदा पोहे. त्याचप्रमाणे ह्या सकाळी बनवल्या भाकरी. तर एवढं सगळं तयार झालेलं आहे. मी निघालेली आहे बाहेर जायला. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब तुम्ही केलं नसाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतील. नंतर आमच्या घरातील कार्यक्रमाचे सगळे बाहेरचे सगळे व्हिडिओ तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळत जातील, तर नक्की पाहत राहा. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.